नमस्कार सर्वांना, फूडी आणि मुडी या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण रव्यापासून नाश्ता बनवणार आहेत. तर इथे मी घेतलेला आहे अर्धी वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी रवा, 3 चमचे दही, कोथिंबीर, लाल मिरची, हळद आणि चवीनुसार मीठ. आणि यामध्ये थोडासा आपण ओवा टाकून घेऊ. तर या सर्व इन्ग्रेडियंट्सला आपण व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. हे सर्व इन्ग्रेडियंट्स एकमेकांमध्ये चांगले मिक्स आपण आता करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे आणि गरम पाणी टाकून याचं आपल्याला मिश्रण बनवायचं आहे. जास्त सैल पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, मीडियम असं आपल्या याचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. पाणी हे आपण गरम पाणी हे थोडं थोडं टाकून याचं मिश्रण आपल्याला बनवायचं आहे. तर बघू शकता जास्त थिक पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, मीडियम असं आपण याचं मिश्रण बनवून घेतलेलं आहे. तर इथं पॅनवर मी तूप लावून घेत आहे, ते मी आता पॅनवर टाकून घेते. खालची बाजू खरपूस झाल्यानंतर आपण ती पलटून घ्यायची आहे. तर मस्त व्हायची याची खालची बाजू आता खरपूस झालेली आहे, तर मी याला पलटी मारून घेतलेली आहे. तर आपल्या दोन्ही बाजू ह्या मस्त अशा खरपूस भाजलेल्या आहेत. बघू शकता मस्त असं खरपूस तांबूस कलर आलेला आहे आणि बबल्स पण आलेले आहेत. तर मस्त असा रव्यापासून सुंदर असा नाश्ता आपण घरच्या घरी बनवू शकतो. अशाच माझ्या नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.